इतका मोठा मासा आहे आणि आजच्याला आणलाय नदीवर. बघा हे मोठ्या माशाचे आहे ना पीस असे दिसतात. जबरदस्त आजच्याला रेसिपी असणार आहे.
रवा लावून आता घेतलाय मी.
एकच बसतोय काय त्याच्यामध्ये पीस?
एकच बसतोय.
एकदमच भारी झाले. आता मासे घेते पिंकी बघा टाकून. आजच्याला आहे ना रानामध्ये आलोय, एक चांगलाच मोठा पण मासा आणलाय. सकाळ सकाळ ना रोयदासने आणलाय नदीवरनं. इथं ना समोर चाललोय, ह्या साईडला ना जागा काय भेटला नाही आम्हाला, तर रेसिपी बनवायची एकदमच भारी आणि भात पण बनवायचा आहे. चांगलाच मोठा मासा आणलाय आजच्याला. आता आहे ना नदीवरती आलोय. हे बघा या साईडला एकदमच भारी नदी, पण नदीवरती आहे ना जास्तच गावात आहे अजून तर या साईडला ना जास्त काही लोक येत नाही. इकडं पिंकी आहे आणि इकडं रोयदास आहे आणि शालू. तर इथंच आहे ना आम्ही मासा साफ करणार आहे आणि बघू इथं जमतंय का नाही. तर आहे ना थोडं तिकडं जाऊ आपण. त्या साईडला ना एक चांगलंच मोठी मोठी झाड आहे, तिकडे ना चांगली सावली येणार आहे, तर त्या साईडला जाऊ एखाद्या वेळेस. बघू पाहिलं तर ना मासा साफ करून घेऊ आणि तुम्हाला सुद्धा दाखवतोय मासा. एकदमच आजच्याला मोठा मासा आहे नदीवरती भेटलाय रोयदासला. तर इंदोरी साईडला गेलता रोयदास. तर घेतो आता मासा साफ करून पाहिलं तर आम्ही. बघा मासा बघा इतका मोठा आणलाय आजच्याला नदीवरती. एकच भेटलेला, त्याच्यामुळे ना मार्केटला जायला काही जमायचं नाही, तर आलो आता नदीवरती घेऊन. हे बघा पाण्याच्या शेजारी आहे ना पहिलं तर आम्ही साफ करून घेणार आहे. तुम्हाला दाखवतो आता जवळून, एकदम मोठी साईज आहे बघा, इतक्या लांबूनच किती मोठा दिसतोय बघा, इतका मोठा मासा आहे आणि आजच्याला आणलाय नदीवरती. तर करू साफ आता.
कर काढ खवले.
घ्या खवले काढून त्याच्या एका साईडने काढले बघा. आणि खवले बघा, खवले काढायचं सुद्धा आणले नदीवरतीच. बघा पहिल्यांदाच इतका मोठा मासा आणलाय नदीवरती. ह्याच्या अगोदर आहे ना आम्ही मरळ किंवा इतर दुसरे मासे आणलेले, पण कटला आहे ना पहिल्यांदाच आणलाय नदीवरती आणि तो पण आहे ना चांगल्याच मोठ्या साईजचा आहे. बघा पिंकी आहे ना चांगलेच पीस बनवून घेते.
हे पिंकी किती राहिले आता?
हाय थोडा राहिलाय.
चांगले फ्राय बनवायचे आजच्याला, फ्राय बनवायचे आणि कालवण पण बनवायचे पातळ. तर दोन दोन रेसिपी असणार आहे आजच्याला मोठ्या माशाचे. तर हे बघा इथं ना पीस बनवल्यात. हे बघा ह्याच्यामध्ये बघा किती भारी दिसतात. बघा हे मोठ्या माशाचे आहे ना पीस असे दिसतात.
मोठे मोठे पीस आहेत ना, चांगले धुवून घे.
हा. चार.
इतके मासे झाले साफ करून धुवून. आता पाणी पण घेऊन चालली शालू. सावलीला जायचं आता, इथं ऊन होईन.
आता आहे ना मोठा मासा होता ना तर पूर्ण साफ करून घेतलाय, पीस सुद्धा आहे ना बनवून घेतलाय त्याचे. आणि हे बघा पाणी सुद्धा आहे ना, पाणी पातेल्यामध्ये आणि शालूनी सुद्धा घेतलंय कढईमध्ये पाणी, कारण तर ना त्या साईडला स्वयंपाक बनवायचा आहे. आणि इथं काही जास्त सावली नव्हती, त्याच्यामुळे ना आम्ही त्या मोठ्या झाडाखाली चाललो. आता तिकडे जाऊन आहे ना एकदमच भारी रेसिपी बनवू आजच्याला. चला त्या साईडला जाऊ पहिलं तर सगळ्यांजवळ आहे ना काय नाही काय आहेच बघा. साईडला चांगलाच मस्त जागा आहे. आणि इकडे आहे ना हे बघा मोकळं वावर आहे. तर समोर बघा किती मोठी मोठी झाड आहे, त्याच्यामुळे ना या साईडला निघून आलो आम्ही. त्या साईडला आहे ना अडचण पण होती आणि सावली पण नव्हती बरोबर त्या साईडला, त्याच्यामुळं या साईडला आलोय. आणि इथं जे ना थांबू तर बसू या साईडला सुद्धा ना, जरी या साईडला ऊन आलं ना तरी सुद्धा इथं जागा करून सुद्धा ना बसतंय ना आपल्याला. आणि झाडं बघा किती भारी आहेत. आता आहे ना रोहिदास बघा जागा करून घेतो या साईडला, थोडा जागा करायचा इथं, जास्त काही गावात नाही, मोठं मोठं गावात आहे. इतकं काढलं ना तर जागा होणार आहे चांगला. आणि इकडं बघा आई पण झोळणाला जागा करते, कारण तर आहे ना समंता झोपली. सगळे ना गावात काढून टाकले या साईडचं. आणि चूल बनवायला सुद्धा बघा दगडी आहेत मोठ्या मोठ्या, ती एक आहे इथं पण आहे एक आणि परत त्या साईडला आहे, तर तीन तर आहेत चांगल्याच मोठ्या दगडी आहेत. बघा आईने सरपण पण काढलं या साईडला.
जवळ सरपण आहे.
हा सरपण पण आहे. मागे ना रोज पाऊस यायचा वळवाचा, आता आहे ना पाऊस बंद झालाय, उघडलाय आता चांगलाच. तर आलोय आजच्याला या साईडला मोठा मासा घेऊन. सरपण पण ना बरंचसं काढलंय बघा आईने. आणि अजून सुद्धा रोयदास गेला आता कोयता घेऊन त्या साईडला. समंत इकडे झोपली बघा, झोळण बनवलंय.
आहे का सरपण या साईडला? ते बघा इकडे रोयदास सरपण काढतोय आता देवर इकडं. हे बघा सरपण पण चांगलं वाळलेलं आहे, याच्यामध्ये एक एक असं लाकडात वाळलेले. आजच्याला ना पूर्ण तुम्हाला रेसिपी बघायला भेटणार आहे, कसं काय बनवतोय ना आम्ही ते सगळं काय तुम्हाला बघायला भेटणार आहे आजच्याला. व्हिडिओ थोडा मोठा होईल तरी सुद्धा ना जे काय ना ते सगळं तुम्हाला दाखवतोय. पिंकीने डायरेक्ट एक तेलाचा पुढंच आणलाय नाही का.
हा, त्यालाच पुढं आणलाय बघा.
हम्म बघा या साईडला आईने आहे ना चूल सुद्धा बनवून घेतली आणि चांगल्या मोठ्या मोठ्या दगडी आहेत. आता इस्तू पेटून घ्यायची इतक्यात. रोयदासने बघा ह्याचे ना झाडाचे वाळलेले ना सालट काढले. हे बघा चांगली कडक आहे ना. घे चल चुलीमध्ये ठेव. ते बघा ह्याच्यामध्ये ना हे सालट टाकले आणि चांगलं बघा पेटायला लागले. तरी सुद्धा ना लाकडं आहेत बारके बारके म्हणायला, तरी सुद्धा ना जाळायला जास्त आहे आणि इस्तू पेटते आता चांगलीच. हे आहे ना मोठी मोठी सालट आहे, सालट आहे चांगली बुडाची. बघा चांगली जाळ झाली आता.
आता शालू बनवते भात.
बघा या साईडला ना भात घातलाय, इथं शालू बसले आता. आणि जाळ बघा किती भारी चालली, मग भात आहे ना लगेचच होणार आहे. आणि ह्या साईडला बघा पिंकीने मासे घेतल्यात काढून आणि त्याला आहे ना आता मसाले लावून घेते.
आलं लसूण मिरची.
हा आणि बारकेच पॅकेट आणल्यात आजच्याला मसाल्याचे नाही का.
हा,
हे बघा बारकेच आणलेले आहेत, कारण तर ह्या साईडला आपण आलो ना लांब तर असेच बारीक बारीक आणतोय.
पाकिट
हम्म तर हे मसाले लावून घ्यायचे त्याला थोड्या वेळाने. एकदमच मोठी साईज आहे, दिसतंय बघा किती. अजून तर फक्त वाटणच लावून घेतलंय याला आणि मसाले लावायचे अजून बाकी आहेत. बघा आई आता आहे ना मसाले देते पिंकी जवळ हे फोडून.
मसाला जाईल.
मस्त वारा सुटलाय आणि चांगलं गरम पण नाही होत काय नाही, चांगला हवा सुटला आता. आणि मसाले घेते पिंकी या साईडला टाकून बघा माशावरती. हे इतके बास होणार आहे आपल्याला ना.
हा
आणि अजून कालवणासाठी ठेवलेत ना मासे, बरेच असतील ना मासे अजून.
हा आहे ना अजून मासे ठेवल्यात तू त्या ताटात ठेवल्यात.
हा ते पातळ कालवण बनवायचं त्याचं. तवा पण आणलाय, तर तव्यामध्ये आहे ना हे तळायच्यात. हे मासे मोठे मोठे पीस घेतलेत साईडला काढून त्याला पहिले तर पिंकी मसाले घेते लावून. आता इतके मासे घेतल्यात तळण्यासाठी आणि मसाले एकदम भारी लावून घेतलेत बघा पिंकीने. आता शालू आणि पिंकी बसली इथं तळायला. तर इकडे ना पिंकी रवा पण घेते आता काढून. रवा सुद्धा लावायचा आहे का त्याला अजून?
हा रवा आहे लावायचा.
ते माशांना आहे ना रवा पण लावायचा अजून. मसाले तर घेतले सगळे लावून, आता रवा लावायचा बाकी आहे.
रवा लावून आता घेतलाय मी. पीस पण किती मोठा आहे मस्त.
तेल तापलंय का पिंके?
हा तेल तापलंय ना.
आणि जाळ तर बघा किती भारी जा ठेवून घेते काय लगेच तेलामध्ये.
हा
हा, घे बरं मग. एकच बसतोय काय त्याच्यामध्ये पीस?
एकच बसतोय.
तवा बारीक आहे आणि बघा, कारण तर असं फिरवायला ना तवा बारीकच आणतो आम्ही. बघा फ्राय बघा कसं होतोय आता पीस. रवा लावून आहे ना सोडलाय तो तेलामध्ये. आणि बाकी इतके आहेत अजून, दुसरं घेतलंय रवा लावून. चांगला फ्राय होतोय बघा पीस.
तेल पण मस्त तापलंय.
दोन बसतील का त्याच्यामध्ये?
बघते इथं टाकून एक.
बसले त्याच्यामध्ये दोन मग.
हा बसले.
सगळे पीस झाले ना पिंके, रवा लावून झाले त्याला आता.
हा सगळे पीस झाल्यात,
याला ना थोडा उशीर लागणार आहे, ते चांगलंच मग शिजायला पण पाहिजे, कारण तर आहे ना मोठे मोठे पीस आहेत ते.
शिजलेत आता मस्त झाल्यात. आता काढून घेते लगेच. मस्त कडक झाल्यात.
हे बघा हे दोन तर पीस झाल्यात, एकदमच भारी झाल्यात बघा. आणि अजून हे ना इतके बाकी आहेत, तर ते घेते आता पिंकी तळून. त्याच्यानंतर आहे ना तुम्हाला कालवण बनवता वेळेस दाखवतोय बघा. परत त्याला मध्ये टाकून घेतल्यात पिंकीने. हे बारीक आहेत थोडे पीस, तर हे ना जास्त बसते ना एखाद्या वेळेस त्याच्यात. तीन ठेवल्यात पिंकीने बघा, आणि राहिले आता दोन बाकी फक्त. हे बघा इतके झाले तळून आता, इतके पीस घेतल्यात, अजून दोन बाकी आहेत. दोन सुद्धा आहे ना, त्याचे सुद्धा फ्राय चालले. इकडे ना आता शालू कांदे आणि टोमॅटो सगळं कापून घेते आता.
जरा तुम्हाला चमचा
कालवण बनवायचं आहे पटक्याने, पातळ कालवण सुद्धा ना बनवायचं अजून, कारण तर अजून सुद्धा भरपूर मासे आहेत, त्यांची सुद्धा ना एकदम भारी आता रेसिपी बनवायची. इकडे ना आता शालू बघा हे कांदे कापून घेते वेळेवरतीच. आजच्याला ना वेळ आणलेला, कारण तर मोठा मासा होता त्याच्यामुळं सुरीने काही कापायला जमला नसता तो मासा, त्याच्यामुळे ना वेळच आणलेला आजच्याला नदीवरती.
कालवण बनवायचंय आता. हे थोडे कडक पीस करून घेतात.
असं कांदा साईडला थोडस लाल कलर येऊन द्यायला लागत, मस्त दिसतात. कांदा टाकून घेते. कढई पण लई तापली. हे बघा.
भरपूर कढई तापली.
हा, मिरची पण टाकून घेते लगेच.
घे सगळं त्याच्यामध्ये ना टाकून घेतलं तरी सगळे ना सीझन चांगलं, कारण तरी ना कढई आणि तेल चांगलंच तापलंय. आणि या साईडला बघा मासे सुद्धा आहे ना तेलामध्ये आहे ना फक्त असे उलटे पालटे ना करून घेतल्यात. तर बघा पीस बघा किती भारी दिसतात. हे बघा काटल्याचे पीस आहेत, हे मोठा मासा असतोय काटला, त्याचे पीस आहेत आणि एकदमच भारी बघा तळून घेतल्यात. त्याच्यानंतर आता ते कालवण बनवायचंय. तर पहिले तर आहे ना पिंकी ग्रेव्ही बनवून घेते. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि मिरच्या घातल्या. ह्याच्यामध्ये ना वाटण पण घेतलंय टाकून. आता बघा सगळे ना मसाले घेतले टाकून त्याच्यामध्ये. आता आता बघा चांगलं शिजलंय. आता वाटण पण सगळं काय शिजलंय. आता बघा मासे घेतल्यात, हे इतके मासे घेतल्यात आणि पूर्ण मोठं ताट भरले बघा आणि मोठे मोठे पीस आहेत. आता मासे घेते पिंकी बघा टाकून, तुटायचे नाही हे म्हणायला पीस.
आणि ते तळून पण घेतल्यात ना, त्याच्यामुळे तुटणार नाही ते.
हा बघा पूर्ण कढई भरली बघा. एकदमच भारी आजच्याला होणार आहे रेसिपी माशाची.
असं कांदा खाली.
बघा कलर आता चांगलाच दिसायला लागलाय बघा. आता एक उकळी झाली ना तर लगेचच आहे ना शिजणार आहे मासे, कारण तर पहिले जे ना तेलामध्ये तळून घेतात ते. आणि बघा माशाचं कालवण बघा किती भारी दिसतंय, जबरदस्त डायरेक्ट एकदम भारी होणार आहे पिंकी आचल नाही का?
हा मस्त होणार आहे का, कलरच भारी दिसतोय ना त्याचा.
हा कलर एकदमच भारी दिसतोय. आणि मोठा मासा ना आपण नदीवरती आहे ना कधीच बनवला नाही ह्याच्या अगोदर नाही का?
हा पहिल्यांदाच बनवलाय.
बघा या साईडला समंता आले. हे समंता तू खाशील ना मासे? बघा समंता पण खाणार आहे.
झाली का रेसिपी?
अजून शिजतंय.
इकडं आता कालवण झालंय, उतारून घ्यायचंय ना आता.
हा उतरायचा.
जाम पकड नको.
उतारून घेतलंय आता कालवण.
परत बोल.
समंता.
तिला तळलेला खायचंही वाटतं. त्या साईडला हात करून दाखवतो.
ए पिंके हे भांडी जरा साईडला काढ, मग जेवायला बसू आपण लगेचच इथं.
हा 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 समंताला भात देऊ ना. हे घे.
बघा ताट आलं एकदमच भारी वाढून. हे बघा किती मोठे मोठे पीस आहेत त्याच्यात. हे बघा तळल्याला किती भारी दिसतोय. हे बघा इतका मोठा पीस आहे आणि आहे भात आणि त्याच्यावर हे पीस बघा माशांचे किती मोठे मोठे आहेत. काटलंय पहिल्यांदाच रानामध्ये आजच्याला बनवलंय. नदी राहिले त्या साईडला, नदीवर नाही ना या साईडला आलोय, कारण तर त्या साईडला सावली नव्हती त्याच्यामुळे इकडे आलोय. तर आता बसतोय मी इथं जेवायला.
मोठ्या ताटात वाढून
आता ना सुरुवात करतोय, तुम्हाला बघा मासा दाखवतोय एकदमच भारी शिजलाय सुद्धा. आणि हे पीस बघा किती भारी दिसतात बघा हे मांस.
एकदमच भारी लागतंय. आणि कटला मासा आहे ना, मोठा मासा असतो एकदम, चव पण जास्त जास्त त्याला. आणि त्याच्यासोबत भात आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा मोठा पीस आहे, तो पण आता तोडून घेतोय. अरे समंत तू घेतला का?
तो दिसते त्याच्यात.
ते तुम्ही दाखवा ज्या त्या तिकडे तिकडे. या जेवायला सगळे आम्ही आहे ना आता जेवायला बसलोय.
चांगला तळलेला पीस मस्त लागतो एकदम.
हे बघा सगळे जेवायला बसलेत. माझं पण ताट आलंय वाढून. हे पण इकडे जेवायला बसलेत. इथं समंता पण बसली जेवायला. कसं लागतंय? हा,
तर खा खा
तिच्याच हाताने खायला बघते.
खा तिथून.
तिच्याच हाताने खाते ती.
जेवण बिवण झालंय आता, सगळे इकडं बाहेर निघालोय तिथून. तिथं जागा आहे ती.
चाली जाऊ नको तुला.
कशी होती रेसिपी आज आईला विचारू
चांगली झाली, चांगली झाली रेसिपी
कशाची.
कतले माशाची.
एकदम मोठा मासा होता आणि इतकी भारी रेसिपी झालते ना त्या मोठ्या माशाची. तर निघालो आता आम्ही घरी. हे बघा उरकून झालं सगळं.
तर चला आता निघालोय आता घरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.